काँग्रेस पक्षाचा, काँग्रेस पक्षाचा. अनुराग ठाकूरचं करायचं काय? अरे या बीजेपी सरकारचं करायचं काय? अरे अनुराग ठाकूरचं करायचं काय? अरे जात विचारण्या ठाकूरचं करायचं काय? अरे जात विचारणारे बीजेपी सर्व धिक्कार असो, अरे धिक्कार असो, धिक्कार असो. अरे अनुराग ठाकूरचा, अरे अनुराग ठाकूरचा, अरे अनुराग ठाकूरचं करायचं काय? अरे अनुराग ठाकूरचं करायचं काय? ठाकूरचं करायचं काय? अरे जात विचारणार बीजेपी सरकारचा, अरे जात विचारणार बीजेपी सरकारचा. राहुल गांधी आप आगे बढ़ो, राहुल गांधी आप आगे बढ़ो, राहुल गांधी आप आगे बढ़ो.
ठाकूरचं करायचं काय? बीजेपी सरकार, बीजेपी सरकार, हे अनुराग ठाकूरचं करायचं काय? हे अनुराग ठाकूरचं करायचं काय? बीजेपी.
हाय हाय हाय, निषेध असो, निषेध असो, निषेध असो, निषेध असो. अरे या मनुवादी अनुराग ठाकूरचं करायचं काय? अरे या मनुवादी अनुराग ठाकूरचं करायचं काय? भाजप सरकार, आर एस एस सरकार, भाजप सरकार, अनुराग ठाकूरचा. राहुल गांधी आप संघर्ष करो.
मध्ये जातीने कोणताही देश आपला चालत नाही, हा संविधानाने चालतो आणि संविधानाला अबाधित राखून आपण तो मनोगत व्यक्त राहुल गांधींनी केलं. पण आज लोकशाहीमध्ये संसद आपली सर्वोच्च आहे, त्या सर्वोच्च लोक संसदेमध्ये सुद्धा जातीय शब्द वापरून आणि तुमची जात काय हे वापरायचं. मी आपल्याला आठवण करून देतो, आता जे काय या श्रावण महिन्यामध्ये कावडिया चाललेले आहेत, तुम्ही त्या उत्तर प्रदेश, लखनौ आणि त्याचबरोबर उत्तराखंडमध्ये हातगाडी विकणारा असेल, दुकान विकणारा असेल, त्याचा मालक कोण आहे हे तुम्ही सांगायला म्हणून त्याच्यावर नाव लिहा, म्हणजे परत एकदा तुम्ही जातीचं राजकारण करताय. मग आमचं तुम्हाला म्हणणं आहे की तुमच्या मंत्र्यांनी जे काय आंतरजातीय विवाह केला ते गळ्यामध्ये पाटी लावणार आहेत का? तुम्ही जे काही विजय मल्ल्यासारखे लोक या देशामधनं पळाले ते पाटी लावणार आहेत का? मग नीरव मोदीसारखे पळाले त्यांच्या गळ्यात तुम्ही पाटी लावणार आहे का? अत्यंत खालच्या थराला भारतीय जनता पक्ष आता जात विचारायला लागले, तेही लोकशाहीमध्ये. त्याचा निषेध करण्यासाठी संपूर्ण देशभर आम्ही त्यांचा निषेध करतो. ज्या पद्धतीने पंतप्रधानांनी हसून त्याला पाठी पाठिंबा दिला, पंतप्रधानाचा सुद्धा आम्ही निषेध करतो. आणि अनुराग ठाकूर हा एकदम खालच्या थराला जाऊन लोकसंसदेमध्ये ज्यांनी बोललं त्याचा आम्ही खालच्या शब्दामध्ये निषेध करतो.